मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनल Yojanacorner या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तीन योजनेचे पैसे थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्या तीन कोणत्या योजना आहेत जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. एकंदरीत अनेक दिवसापासून जे अवकाळी आणि गारपिटीसह जे अनुदान आहे ते आता मंजूर झालेलं आहे आणि या 34 जिल्ह्यामध्ये जे आहे शेतकऱ्यांना अवकाळी आणि गारपिटीचं अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे आणि राज्य सरकारचा हा मोठा निर्णय आहे. एकंदरीत पहिली योजना जी आहे ती अतिवृष्टी आणि अवकाळी जे पैसे आहेत त्या योजनेचे आहेत आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर कोणकोणते जिल्हे आहेत ते जाणून घेऊ. तर ते जिल्हे आहेत परभणी, लातूर, हिंगोली, बीड, धाराशिव, जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ते आता देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आधार संलग्न बँकेमध्ये हे पैसे देण्यात येत. तर दुसरी योजना आहे pm kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता. हा पण या योजनेचा हप्ता आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि अखेर जे pm kisan योजनेचे 2000 रुपये आहेत याच्या पण जे पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षात 6000 रुपये दिले जातात आणि आता 20व्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर आता संपण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरी योजना होती pm kisan Yojana. तिसरी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. लाभधारींना शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचे लाभधारी जे आहेत त्यांच्यासाठी पण ह्या नमो शेतकरी योजनेचे पण हप्त्याचे पैसे आता येणार आहेत. या तिन्ही योजनेचे पैसे थेट आधार संलग्न बँकेमध्ये जमा होण्याची शक्यता आता याच महिन्यामध्ये वर्तवली जात आहे.